सर्वप्रथम अंगावर शहारे येतील, नक्कीच प्रत्येकाच्या अंगावर शहारे येतील जेव्हा या मंचकावर आपल्या समोर त्या माता ज्यांची जयंती, संयुक्त जयंती उत्सव साजरा करण्यासाठी आपण इथे उपस्थित आहोत. सर्वप्रथम आपल्या समोर मा जिजाऊ, राजमाता माता जिजाऊंचा, राजमाता माता जिजाऊंचा, राजमाता माता जिजाऊंचा, माता सावित्रीबाई फुलेंचा, माता सावित्रीबाई फुलेंचा, fatima shekh यांचा, fatima shekh यांचा, fatima shekh यांचा, रमाईंचा, माता रमाईंचा, माता रमाईंचा. सर्व मातांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे प्रेक्षकांकडनं. तुम्हाला काय वाटतं, ज्या माता झाल्या, आदर्श माता झाल्या, त्या अशाच झाल्या? त्यांना दुःख कधीच नव्हतं, त्यांना कष्ट कधीच नव्हतं. आणि जर यांना दुःख होतं तर यांना किती परिश्रम लागले असतील असे महामानव घडवायला. सांगायचं थोडक्यात म्हणजे जिजाऊ होती म्हणूनच शिवबाचे छत्रपती झाले. शिवबा कधी छत्रपती झाले नसते जर अशी आदर्श माता त्यांच्या जीवनात आली नसती. आज आपले मुलं इंजिनियर, डॉक्टर होतात, वकील होतात, मोठ्या मोठ्या पदावर जातात, तेव्हा आपण काय म्हणतो, या माऊलीची त्याच्या मागे घेतलेले जे विचार आहेत, त्याच्या मागे लावलेले जे एफर्ट, जी मेहनत आहे, तिने कुठेतरी रंग आणलेला आहे. तर शिवबाचे छत्रपती जर झाले असतील तर त्याचं पूर्ण श्रेय, पूर्ण म्हणजे पूर्ण श्रेय हे मा जिजाऊला जातं. जर महात्मा फुले महात्मा का झाले? संघर्ष त्यांनी केला, पण विचार करा त्यावेळी ज्यावेळी रूढी परंपरा होतं, एक महिला आपल्या स्वतःच्या मनाने स्वतःच्या विचाराने श्वास घेऊ शकत नव्हती, ती शिक्षण कशी घेऊ शकते? या मातेचा जर त्या काळचा विचार केला तर आजच्या माता तोंडावर बोट ठेवतील. कारण जर माता सावित्रीचा जन्म झाला नसता तर बहुतेक तुम्हाला आम्हाला ज्योतिबा कधीच मिळाले नसते. आमच्या तिसऱ्या आदर्श म्हणजे fatima shekh. आजही आपण एखादं नाव ऐकलं, फातिमा, रुबीना, आमिर अशी नावं ऐकले की लोक द्वेष करायला लागतात.
विचार करा, जर आज मुसलमानांचा एवढा द्वेष आहे, त्या काळी मुसलमानांचा किती द्वेष होता. पण या माऊलीने उभ्या राहिल्या का? का उद्या माझ्या या लेकी ज्या कार्यक्रम घेतात ना, त्यांना जर स्वाभिमानाने उभं राहायचं असेल तर आज मला माता सावित्री सोबत उभं राहायला लागेल. म्हणून फातिमांनी साथ दिली माता सावित्रीनी. त्याच वेळेस तुमच्यासारख्या आमच्या घरातल्या प्रत्येक महिलेला जो शिक्षणाचा अधिकार बाबासाहेबांनी दिला ना, त्या या दोन माऊलींचे उपकार आपण जर विसरलो तर आपल्यासारखी बैमान अवलाद कोणीच नसणार, एवढं जाहीरपणे सांगतो. आणि सर्वात प्रेमळ आपण नेहमीच त्यांना म्हणतो त्यागमूर्ती माता रमाई. माता रमाईने जर त्यावेळेस परिश्रम घेतले नसते ना साहेब, तर आज मी या शोची इथे अँकरिंग करत नसतो, कपडे चांगले घातलेले नसते, फाटलेल्या कपड्यात भिकाऱ्याच्या अवस्थेत कुठंतरी पडलेला असतो. टाळ्या वाजवायला तुमचे हात उभे राहिले नसते, बसायला खुर्च्या नसत्या, स्टेज नसत्या. भिकारड्यापेक्षा जास्त, जनावरापेक्षा जास्त जर अवस्था होती तर ती तुमची आमची होती. या मातेने जर त्या बाबासाहेबांना त्यावेळेस साथ दिली नसती ना, पोटचे पोरं घालवले पण येणाऱ्या पिढीवर बोट लागणार नाही असं काम करून ठेवलं. जर या नसत्या ना तर बाबासाहेब घडले नसते. आवाज आपण बाबासाहेबांचे गुण गातो, आपण रमाईला विसरत चाललोय, आपण fatima shekhला विसरत चाललोय, मा जिजाऊ साहेबांना आपण विसरलोय, आपण सावित्रीमाईला विसरलोय. का? कामापुरता मामा आहे का आपण? नाही. तुमच्या आमच्या रक्तात कुठेतरी स्वाभिमान अजूनही जिवंत आहे, या पुढेही जिवंत राहील जोपर्यंत तुम्ही आम्ही शेवटचा श्वास घेत नाही तोवर सर्व महामानवांचे तेवढेच विचार. जोपर्यंत जातीय व्यवस्था तुमच्या आमच्या मनात, डोक्यात, विचारात आणि बोलण्यात असेल त्यावेळेस या फातिमाचे जे उपकार आहेत ते आपण विसरलो समजा, मा रमाईचे उपकार आपण विसरले समजा, माता सावित्रीचे उपकार आपण विसरले समजो आणि माता जिजाऊंचे उपकार देखील आपण विसरलो असं समजा. एकच गोष्ट बोलील इथे, जिजाऊ होती म्हणून शिवबा छत्रपती झाले, सावित्रीबाई होती म्हणून ज्योतिबा महात्मा झाले, रमाई होती म्हणून बाबासाहेब विश्वरत्न झाले आणि साऊला साथ मिळाली फातिमाची, एक नवी क्रांती घडली आणि तुमच्या आमच्या गरिबाचे मुलं आज मोठे मोठे अधिकारी झाले. सर्वांना मानाचा सन्मानाचा जय भीम आणि या मातेंना त्रिवार वंदन करतो आणि कार्यक्रमाला पुढे घेऊन जातो. चारी मातांना विनंती, चारी मातांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. Thank you so much.